गरम असते, खायला मजा येते. ओम जय खिचडी माते. हळद टाकून त्याच्यात खातो आपण, खातो आपण, वाफवतो त्याला नंतर, वाफवतो त्याला नंतर, मग अजून खातो. ओम जय खिचडी माते. पिवळी पिवळी असते खिचडी माता, खिचडी माता. कुकर मध्ये असते, कुकर मध्ये असते, खायला चविष्ट असते, खायला चविष्ट असते. ओम जय खिचडी माते. गरम गरम असते खिचडी, एका बुक्क्यात, एका बुक्क्यात मारते पोटातल्या जंतूले, मारते पोटातल्या जंतूले एक डिशुमीत. ओम जय खिचडी माते.
खिचडी दाखव.
आता आपण उघडू कुकर खिचडीतून, खिचडी कुकर मधून. खिचडी उघडल्यावर अशी असते, वाफा सोडते एकदम एकदम खडखड. ओम जय खिचडी माते. डोकं गरम असते त्याच घालून, वाफा निघतात डोक्यातून, वाफा निघतात डोक्यातून, खायला मजा येते. ओम जय खिचडी माते. खिचडी आहे आजीच्या हातची, आजीच्या हातची. एक नंबर असते हळद टाकून, एक नंबर असते ते हळद टाकून, खायला मजा येते. ओम जय खिचडी माते. खिचडी खातात सारे लोके, काय माहित कशाले, काय माहित कशाले, पण एक नंबर असते, पण एक नंबर असते खिचडी माता. ओम जय जय खिचडी माता.
पचायला हलकी असते.
डॉक्टर खिचडी खायला सांगतात आपल्याला, जेव्हा दात दुखतात असते, जेव्हा तोंड उघडत नसते, डॉक्टर खिचडी खायला सांगते. ओम जय खिचडी माता. डॉक्टर खिचडी खात नाही तरी आपल्याला खिचडी खायला लावतात. खिचडी खाऊन पोट भरते, तिचं पोट भरत नाही. ओम जय खिचडी माता.